विचुंर येथे विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. धुळे महाविकास आघाडी सरकारच्या काळात धुळे तालुक्यासाठी विकास कामांसाठी सर्वाधिक निधी मंजूर करून आणला होता. सत्तेमुळे विकास कामांना गती देता येणे येणारा काळ महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा आहे. पुन्हा एकदा राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार असून धुळे ग्रामीणमधील उर्वरित कामे पूर्ण करता येतील असे प्रतिपादन आमदार कुणाल पाटील यांनी विंचूर येथील एका कार्यक्रमात केले. आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आले एकूण दहा कोटी एक्क्याऐंशी लक्ष रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विंचूर येथे बोरी नदीवरील नवीन पुलाचेही लोकार्पण करण्यात आले. या कामासाठी आमदार कुणाल पाटील यांनी एकूण चार कोटी चाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला होता. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे विंचूर तालुका धुळे येथे मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी आमदार पाटील यांच्या हस्ते लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव खैरनार हे होते. या कार्यक्रमात बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की महाविकास आघाडीचे सरकार असताना सर्वात जास्त निधी मंजूर करता आला. निवडणुकीत दिलेला शब्द पूर्ण करता आला याचे खरे समाधान मिळते. म्हणूनच आज मतदारसंघात सर्वसामान्य जनतेत प्रचंड प्रतिसाद मिळत असतो. येणारा काळ महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा आहे. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता निश्चित येणार आहे. त्यातून आपल्याला मतदारसंघातील राहिलेली कामे पूर्ण करता येतील. त्यामुळे जनतेने विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी केले. आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने व पाठपुराव्याने विंचूर तालुका धुळे येथे एकूण दहा कोटी एक्क्याऐंशी लक्ष रुपये खर्चातून विविध विकासाच्या कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला होता. अशा विविध कामाच्या लोकार्पण व भूमिपूजन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव खैरनार, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, माजी सभापती गुलाबराव कोतेकर, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू पाटील, सरपंच सौ प्रेरणा प्रदीप खैरनार, संचालक पंढरीनाथ पाटील, बाजार समितीचे संचालक विशाल सेंदाणे, माजी पंचायत समिती उपसभापती देवीदास माळी, पंचायत समिती सदस्य दीपक कोतेकर, बाजार समितीचे संचालक ऋषिकेश ठाकरे, योगेश साळुंके, बापू खैरनार, विलास चौधरी, दिनकर पाटील, मधुकर पाटील, संतोष राजपूत, डॉक्टर संदीप पाटील, साहेबराव पाटील, चुडामण मराठे, पांडुरंग मोरे, उत्तमसिंग राजपूत, डॉक्टर दत्तात्रय परदेशी, सुभाष बोरसे, गोरख खैरनार, जनार्दन देसले, मांगुलाल सजन बोरसे, चेअरमन शशिकांत देसले, शिवाजी बोरसे, उपसरपंच डॉक्टर अशोक पगारे, खेमचंद खैरनार, कृष्णा देसले, शिवाजी उत्तम बोरसे, भाऊसाहेब राघू बोरसे, धर्मराज देसले, अनिल देसले, किसन बोरसे, दादा भील, महादू भील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच जनार्दन देसले यांनी केले.
गावामध्ये जी कामं आपण गेल्या तीन चार वर्षामध्ये केली त्या कामाचं आपल्याला लोकार्पण आणि भूमिपूजन करावं लागेल. तुम्ही यादी करा, तर यादी जेव्हा केली तेव्हा प्रत्येक गावामध्ये कमीत कमी पन्नास साठ सत्तर ऐंशी लाखाची कामं ही प्रत्येक गावामध्ये आपण केलेली आहेत. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये जी जी काही पूल आणि जे जे काही रस्ते त्या ठिकाणी आम्हाला सांगितले गेले त्याच्यापैकी ऐंशी नव्वद टक्के कामं ही आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्यामुळे आज बरीच मोठी कामांची यादी या ठिकाणी आपण वाचून दाखवली. पाणी पुरवठा योजना एवढी मोठी, जवळपास साडेतीन कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, साडेचार कोटी रुपयाचा हा पूल त्या ठिकाणी झाला. मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की पहिले अडीच वर्ष जेव्हा सरकार हे महाविकास आघाडीचं होतं त्या अडीच वर्षामध्ये सत्तेमध्ये असलेला आमदार म्हणून मी त्या ठिकाणी काम करू शकलो. आणि त्या काळामध्ये जो जो काही निधी मिळाला, मला असं वाटतं की त्या निधीमधून जास्त करून कामं ही आपली त्या ठिकाणी मार्गी लागली. जे जे शब्द आपण दिले होते ते शब्द हे बऱ्यापैकी आपण त्या काळामध्ये पूर्ण करू शकलो. नंतरच्या काळामध्ये, नंतरच्या अडीच वर्षामध्ये आपल्याला कोणताही निधी मिळाला नाही. फार तुरळक निधी त्या ठिकाणी आम्हाला मिळत होता आणि त्या तुरळक निधीमधून जेवढे कामं करता आली आपण केली. मी बऱ्याच वेळा गाडीमध्ये गप्पा मारताना आप्पा, गुलाबदादा, बाजीरावदादा आम्ही सगळे असतो, तेव्हा मी त्यांना सांगतो की हे अडीच वर्षाचं जे सरकार होतं ना, अजून एक हजार वर्ष टिकी जायला पाहिजे होतं. या तालुक्याला मी दखान देतो कसं काम राबवा आणि प्रत्येक गावामध्ये आपण तसं काम केलं. त्यामुळे मित्रांनो फार फरक पडतो, सत्ता असणं आणि सत्ता नसणं याच्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे. आज सुद्धा जर आम्ही ग्रामविकास मंत्र्यांकडे गेलो आणि मी सांगितलं की पंचवीस पंधरामध्ये माझ्या ह्या गावांमध्ये फार गरजेच्या गोष्टी आहेत त्या करून द्या, परंतु ते सरळ आम्हाला सांगतात की आमची पॉलिसी ठरलेली आहे, विरोधी पक्षाच्या आमदाराला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही. आम्ही गुलाबदादा आता बोलता बोलता बोलून गेले भाषणामध्ये की आमनाकडे बी थोडं दाखा असलं, दादा तुमच्याकडे सुद्धा केलं गेला, पण तुम्ही कार्यक्रम पण तुम्ही कार्यक्रम ठेवतात तेवढे.